माझ्या बहिणीन तुमची सध्या एक फार मोठी ओरड आहे की आमच्यावरती जेवढी बंधनं आहेत तेवढी आमच्या भावावरती नाहीत. आणि घरातला मुलगा जर चुकला ना महाराज तर एका पिढीचा नाश होतो, पण घरातली लेक जर चुकली तर दोन कुळांचा बट्टा लागल्याशिवाय राहत नाही. तुमच्या वडिलांची करोडो रुपयाची संपत्ती डिपॉझिट असू द्या, त्या बापाला त्याची श्रीमंती कधी वाटत नाही. पण आपली लेकरं जर संस्कारांना घडली त्या बापाची यापेक्षा मोठी श्रीमंती कोणती असत नाही. तो कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुझ्यासाठी घेतलेला मोबाईल काल दुपारपासून तू बंद करून ठेवलास लेकरा. उसने पैसे घेऊन सगळ्या मित्रांना बर्फी दिली, पण बाळा काल दुपारी तू निघून गेल्यापासून तीच बर्फी खाली लोक काल दुपारपासून माझ्या तोंडात शेण घालतायत बाळा. कालपासून तुझ्या आईनं फ्लॅटचा दरवाजा सुद्धा उघडला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिची लाडाची लेक कुणातरी हात धरून घरातून निघून गेली आहे ना म्हणून. तू म्हणत असशील तो तुझा श्वास आहे, तो तुझा प्राण आहे, तो तुझा जीव आहे. एक वर्षाच्या क्षणिक प्रेमात तुला तुझा तो जीव वाटू लागला, पण वीस वर्षाच्या प्रेमात हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो एवढं साधं नाही कळालं तुला बाळा. अरे जायच्या आधी एकच करायचं ना, तुझ्या या गोड हाताने गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि चिहूचा काऊचा म्हणत तो घास मला भरवला असता, सकाळी जागच आली नसती, आज हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. खऱ्या अर्थानं मुलीचं हित आहे आपल्या मात्यापित्यांच्या संस्कारांना कधी डंक लागू न देणं, कारण कुळी कन्यापुत्र होती जे. आता पहिला शब्द आहे कन्या, आणि कन्येला एवढं महत्त्व का? तर माझ्या बहिणींनो सध्या आता आमच्या तरुण मुलींनी, कारण त्या कीर्तनात का दिसत आणि व्हॉट्सअप फेसबुक त्यांना सुटत, आणि आम्ही आता जर ऑर्केस्ट्रा असेल तर तिला घेऊन जातो आणि कीर्तन असलं तर घरी ठेवून येतो. धन्य माता पिता. आता लक्षात घ्या महाराज, पहिला शब्द आहे कोणता? कन्या. आणि माझ्या बहिणीन तुमची सध्या एक फार मोठी ओरड आहे की आमच्यावरती जेवढी बंधनं आहेत तेवढी आमच्या भावावरती नाहीत. तुम्ही परमात्म्याचे आभार माना की तुमचा जन्म हिंदू धर्मात झाला आहे आणि तुमच्यावर एवढी बंधनं आहेत, कारण तुम्ही त्या घरातली लेक नाही, त्या घरातला कोहिनूर आहात. कारण इथून तुम्ही घराकडे निघालात आणि रस्त्याच्या कडेला जर लोखंड पडलेला असेल तुम्ही पाहणार सुद्धा नाहीत. चांदी पडलेली असेल तर बाजूला करून ठेवाल, सोनं असेल तर देवाच्या दरबारात चोरी नको ते उचलून मंदिरात आणून ठेवाल. पण जाताना सोसायटीच्या गार्डनच्या खाली जर हिरा सापडला तो घरात जाईल. बरं, घरात जाऊन टी व्ही युनिट समोर ठेवून देऊन झोपायला जाल का? तो लॉकरमध्ये जाईल आणि लॉकर तीन वेळा ओढून पाहिलं जाईल, भक्कम आहे की नाही. कारण हिरा अनमोल, तुम्ही तुमच्या मायबापासाठी हिरा आहात म्हणून तुमच्यावर बंधनांचं लॉकर आहे, हे जीवनात कधी विसरू नका. हात जोडून तुम्हाला विनंती करतो. आणि घरातला मुलगा जर चुकला ना महाराज तर एका पिढीचा नाश होतो, पण घरातली लेक जर चुकली तर दोन कुळांचा बट्टा लागल्याशिवाय राहत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. तुमचा पहाडासारखा असणारा बाप, ज्याला सगळी सोसायटी आणि सगळं गाव घाबरतं, पण लेकीला समजून सांगायची जर त्या बापावर वेळ आली तर तो बाप त्या लेकीसमोर गुडघ्यावर येऊन हमसून रडल्याशिवाय राहत नाही. कारण तुमच्या वडिलांची करोडो रुपयाची संपत्ती डिपॉझिट असू द्या, त्या बापाला त्याची श्रीमंती कधी वाटत नाही. पण आपली लेकरं जर संस्कारांना घडली, त्या बापाची यापेक्षा मोठी श्रीमंती कोणती असत नाही. कारण लक्षात घ्या, हात जोडून तुम्हाला एक वाक्य सांगून जातो, जोपर्यंत तुमचे वडील तरुण आहेत ना तोपर्यंतच तुम्ही त्याची लेक आहात. पण ज्या दिवशी तुमच्या वडिलांचे गुडघे थकले त्या दिवशी त्या बापाची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. पण आज तीच लेक जर खऱ्या अर्थानं त्या मायबापाच्या संस्काराला विसरून कुणातरी हात हातात घेऊन निघून जाणार असेल तर खऱ्या अर्थानं त्या मायबापाची होणारी अवस्था शब्दांमध्ये मांडता येत नाही. तुमची आई रडून तरी मोकळी होते हो, कारण त्या आईला रडता तरी येतं. खऱ्या अर्थानं शेजारणीच्या खांद्यावर डोकं टेकून ती ढसढसा रडू शकते. पण पहाडासारखा असणारा तुमचा हा बाप, ज्या बापाला बोलताही येत नाही, ज्या बापाला कुणाला सांगताही येत नाही आणि त्या बापाला हमसून रडताही येत नाही, म्हणून तर सगळे झोपल्यानंतर रात्रीच्या एक वाजता सोसायटीच्या खाली येऊन पायरीवर बसून गुडघ्यात डोकं घालून तो बाप हमसून हमसून रडतो, कारण त्याच्या जगण्यातला सगळ्यात मोठा स्वाभिमान त्याची लेक असते. हे जीवनात कधी विसरू नका. आणि म्हणून त्या बापाला बोलता येत नाही, सांगता येत नाही, म्हणून तो बाप कधी कधी पत्राचा आधार घेऊन आपल्या निघून गेलेल्या लेकीला साथ घालत सांगत राहतो, त्या लेकीपर्यंत आपल्या अंतकरणातल्या भावना पोचवतो. तो बाप सांगतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती, म्हणून मित्राकडं उसने पैसे घेऊन तुझ्यासाठी घेतलेला मोबाईल काल दुपारपासून तू बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून समाजाच्या, गावच्या, सोसायटीतल्या महिलांच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या बापाच्या मनात एकच प्रश्न येतोय, का केलंस असं? काय चूक हो तुझ्या आईची, जिने आयुष्यभर घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवला? काय चूक हो तुझ्या दादाची, ज्यानं खऱ्या अर्थानं रक्षाबंधनला भाऊ बीजेला तुला हवं ते देता यावं म्हणून तर पॉकेट मनीचे पैसे बाजूला काढून ठेवले. काय चूक हो तुझ्या बापाची, ज्यानं आयुष्यभर तुझं कल्याण करता यावं, तुझं कल्याणदान करावं म्हणून तर आयुष्यभर खऱ्या अर्थानं ओव्हर टाईमचा दिवस खऱ्या अर्थानं आनंदानं स्वीकारले. काय चूक होती आम्हा साऱ्यांची, की क्षणात आम्हाला परक करून विसरून गेलीस. खऱ्या अर्थानं ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तुला पोटात ठेवलं, क्षणात त्या आईचं प्रेम विसरली. अरे त्या आईच्या पोटात तुने लात मारली तरी जिनं आनंदानं ती कळ सोसून पोटावरून हात फिरवला, क्षणात त्या माऊलीचं प्रेम विसरून गेली. अरे ज्या दादानं तुझ्यावर सुरक्षेचं छत्र धरलं त्या दादाचंही प्रेम विसरली. अरे खऱ्या अर्थानं हा तुझा बाप आयुष्यभर तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण करता यावी म्हणून सकाळी रोज आंघोळीच्या आधी त्याच आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडत राहिला, त्या बापाचंही प्रेम विसरली. बाळा तुला आठवत नसेल रे, आणि आठवेलही कसं म्हणा. तू तुझ्या आईच्या गर्भात होती, रात्री दीडचा सुमार होता, तुझ्या आईचं पोट दुखू लागलं, तिला घेऊन दवाखान्यापर्यंत गेलो. अरे डॉक्टरांनी एक तास गेला आणि सांगितलं पाणी कमी झालंय, सिजर करावं लागेल, ओपीडी जाऊन साठ हजार रुपये जमा करा. बाळा आजपर्यंत तुला जीवनात कधीच कोणती गोष्ट कमी पडू दिली नाही आणि तुझ्या बापानं त्याची गरिबी तुला कधी दाखवली नाही. पण आज ऐक बाळा, अरे त्यावेळेस तुझ्या फाटक्या बापाच्या खिशात अवघे पाच हजार रुपये होते. रात्रभर सोसायटीतल्या मित्रांना फोन केला आणि सोसायटीत अनेकांचे उंबरठे झिजवले, पण कुठून तरी पैसे जमा केले. तू जन्माला आली ना त्यावेळेस माझे मित्र मला सांगत होते तुझ्या घरी लेक आली आणि लेक म्हणजे धनाची पेटी. पण माझ्या सगळ्या मित्रांना मी सांगत राहिलो की माझी लेक माझ्या घरी आली, माझी लेक म्हणजे धनाची पेटी नाही, माझ्या घरी साक्षात माझी लक्ष्मी आली. म्हणून तर बाळा तुला उंबऱ्याच्या आत घेताना कुंकवाच्या पावलांनी तुला घरात घेतलं, कारण तू माझ्या घरातली फक्त लेक नव्हती तर माझ्या घरातली तू लक्ष्मी होती. बाळा अरे खऱ्या अर्थानं तुझा जन्म झाला, सोसायटीतल्या कंपनीतल्या मित्रांना कळालं, मित्रांनी माझ्याकडे बर्फी मागितली पण माझ्याकडे पैसे नव्हते रे, पण मित्रांकडे उसने पैसे घेऊन सगळ्या मित्रांना बर्फी दिली. पण बाळा काल दुपारी तू निघून गेल्यापासून तीच बर्फी खाली लोक काल दुपारपासून माझ्या तोंडात शेण घालतायत. बाळा का केलंस असं? काय चूक होती आम्हा साऱ्यांची की आम्हाला क्षणात मात्र पोरकं करून निघून गेली? अरे खऱ्या अर्थानं कालपासून तुझ्या आईनं फ्लॅटचा दरवाजा सुद्धा उघडला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिची लाडाची लेक कुणातरी हात धरून घरातून निघून गेली आहे ना म्हणून. कालपासून तुझा हा बाप ऑफिसलाही गेला नाही. का? त्याची लेक सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची लेक कुणातरी हात धरून निघून गेली आहे ना म्हणून. कालपासून खाली हिंदडणारा तुझा दादा पण घराच्या बाहेरही निघाला नाही. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याचा स्वाभिमान असणारी त्याची ताई कुणातरी हात धरून घरातून निघून गेली ना म्हणून. बाळा तू म्हणत असशील तो तुझा श्वास आहे, तो तुझा प्राण आहे, तो तुझा जीव आहे. एक वर्षाच्या क्षणिक प्रेमात तुला तुझा तो जीव वाटू लागला, पण वीस वर्षाच्या प्रेमात हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो.
एवढं साधं नाही कळालं तुला. अरे लहानपणी चिऊचा काऊचा म्हणत एक एक घास खऱ्या अर्थानं तुझ्या तोंडात घालत होतो, पण तो हात पकडून तू माझ्या तोंडामध्ये तो चिऊचा काऊचा म्हणत आनंदानं घास घालत होती. बाळा, अरे जायच्या आधी एकच करायचं ना, तुझ्या या गोड हाताने गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि चिऊचा काऊचा म्हणत तो घास मला भरवला असता, सकाळी जागच आली नसती, आज हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. झाली चूक तुझी आज नाही कळायची, पण कधी जर माघारी फिरायची वेळ आली तर बाळा पुन्हा धावते. भले हा बाप मारेल, कदाचित रागवेल, डोळे मोठे करेल, पण पुन्हा तुला कुशीत घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, तुझ्यामध्ये लक्ष्मीचं रूप पाहणारा हा तुझा बाप आहे. माझ्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, एक वेळ आयुष्यात फार काही मोठी उंची साध्य करता नाही आली तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं ज्यांनी त्या उंचीवर जाण्याचं आपल्यासाठी स्वप्न पाहिले त्या मायबापांची मान आपल्यामुळं कधी खाली जाणार नाही. एवढी शपथ जरी प्रत्येकानं घेतली, आपला संबंध सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.